नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. पीसीबी कट्टामध्ये एक अत्यंत ज्वलंत विषय आता आपण चर्चेत घेत आहोत. माझ्यासोबत आहेत भाजपचे राज्यसभा माजी खासदार आणि राज्यसभेचे माजी प्रतोद अमरजी साबळे. अमरजी, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार. विषय अत्यंत गंभीर, संवेदनशील आणि देशामध्ये सध्या या विषयावरती जे मंथन सुरू झालेलं आहे तो विषय विषय काय आहे? काल संसदेमध्ये राज्यसभेत बोलताना देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी त्यांच्या निवेदन करतानाच्या विधानामध्ये एक बोलून गेले की उठसूट आंबेडकर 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 बोलण्याची ही फॅशन झालेली आहे, आंबेडकरांचं नाव घेण्याची फॅशन झालेली आहे. त्यापेक्षा देवाचं नाव जर घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग प्राप्त झाला असता. हे एवढंच विधान घेतलं, त्या विधानावरून देशभर आता मोठ्या प्रमाणावरती आंदोलन किंवा एक गदारोळ चालू झाला विरोधी पक्षाच्या वतीने. भाजपची मूळ जी त्यांची पॉलिसी आहे किंवा संघाची मनुस्मृती आहे त्याच्यानुसार भाजपचा नेमका खरा चेहरा काय आहे तो या विधानातून आता व्यक्त झाला आहे, अशी विरोधकांनी टीका सुरू केलेली आहे. संसदेच्या बाहेर काँग्रेस आणि बाकी सर्व विरोधी भाजपचे विरोधी पक्ष त्यांनी आंदोलन सुरू केले. राज्यामध्ये सुद्धा विधिमंडळामध्ये त्या संदर्भात प्रश्न उपस्थित झाला, चर्चा उपस्थित झालेली. नेमका हा विषय काय आहे हा थोडा आपण समजून घेतला पाहिजे. भाजपची खरोखर तशी भावना आहे का? अमित शहांच्या बोलण्यातला नेमका मतितार्थ काय आहे? काँग्रेसला काय म्हणायचंय, भाजपला काय म्हणायचंय, या संदर्भामध्ये राष्ट्रीय पातळीवरती संसद ज्यांनी गाजवली, राज्यसभेमध्ये प्रतोद म्हणून ज्यांनी काम केलं ते अमरजी साबळे. अमरजी, मला तुम्ही सांगा, अमित शहांच्या विधानाचा नेमका अर्थ काय? ते तर बोलून गेले आंबेडकर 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 नाव घ्यायची फॅशन झालेली आहे आणि देवाचं नाव घेतलं असं तुम्हाला स्वर्ग प्राप्त झाला असता. या विधानातलं हे परस्पर विरोधात अशी दोन विसंगत त्याच्यात विसंगती दिसते. तुम्ही त्याचा अर्थ कसा काढता?
हे वाक्य अमित शहा म्हटलेत हे सत्य आहे, परंतु त्याच्या पुढची वाक्य जी आहेत ना ही लाख मोलाची आहेत. त्याच्यामध्ये अमित भाई शहा यांनी काँग्रेस बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भामध्ये किती विद्वेषाने वागली, किती पाप काँग्रेसने बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी केलं हे अमित भाई शहांनी दाखवून दिलेलं आहे आणि काँग्रेसला नंग केलेला आहे. काँग्रेस नीतीचा पर्दाफाश केलेला आहे आणि आता तोंड लपवायला जागा नाही म्हणून काँग्रेसने उलटा गदारोळ सुरू केलेला आहे. उलटा चोर कोतवाल को डाटे असा आता हा अर्थ निघतो.
अमित भाईंनी काय सांगितलं? अमित भाईंनी सांगितलं की बाबासाहेब आंबेडकरांनी नेहरूंच्या मंत्रिमंडळातून राजीनामा दिल्यानंतर बाबासाहेबांनी काय म्हटलं की अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या संदर्भामध्ये काँग्रेसने दुर्व्यवहार केलेला आहे, दिलेला शब्द पाळलेला नाही. त्याच्यानंतर विदेश नीती जी आहे ती योग्य नाही, त्याच्याबद्दल माझी असहमती आहे. आणि तीनशे सत्तर व जे कलम आहे त्याला सुद्धा माझी असहमती आहे. या कारणास्तव मी नेहरूंच्या मंत्रिमंडळातून राजीनामा देतोय असं बाबासाहेबांनी म्हटलं.
अच्छा.
त्यावर त्यावर एक महानुभाव बी सी रॉय यांनी नेहरूजींना विचारलं की बाबासाहेब आंबेडकर आणि राजाजी अशा महानुभावांनी आपल्या मंत्रिमंडळातून राजीनामा देणं हे उचित वाटतं का तुम्हाला? तेव्हा नेहरू असे म्हटले की राजाजी गेल्यामुळे कदाचित थोडं नुकसान होऊ शकेल, परंतु बाबासाहेब आंबेडकर गेल्यामुळे माझं सरकार कमजोर होणार नाही.
बाप.
देशाचा संविधान निर्माता ज्यांनी संविधान निर्माण केलेलं आहे आणि तत्वाच्या आधारे असहमती दर्शवलेली आहे, अशा बाबासाहेबांना जाण्यामुळे माझं सरकार कमजोर होणार नाही. याचा अर्थ असा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल तुमच्या मनामध्ये तीव्र टोकाची विद्वेष भावना आहे, नीच भावना आहे आणि म्हणून तुम्हाला बाबासाहेबांबद्दल जाण्यामुळे तुम्हाला काहीही वाटत नाही. मुंबईच्या महापौराने नेहरूंना पत्र लिहिलं आणि असं म्हटलं की बाबासाहेब आंबेडकरांचं महू हे जन्मस्थळ आहे, तिथं स्मारक उभं राहावं.
बरोबर.
तेव्हा नेहरू असे म्हणाले की स्मारक उभं करायचं असेल तर ते खाजगी पैशातून उभं करा आणि त्याच्यासाठी सरकारी अनुदान किंवा सरकारी सरकारी मदत देणं हे उचित होणार नाही. बाबासाहेब आंबेडकर दलित समाजाचे आहेत म्हणून त्यांचं स्मारक उभं करायचं नाही किंवा त्याचं स्मारक उभी करण्याची गरज नाही असं वाटणं म्हणजे वर्ण व्यवस्थेमध्ये असणारा वर वर्ण वर्चस्व हे तुमच्या डोक्यामध्ये असल्यामुळेच बाबासाहेबांचं स्मारक कुठेही होऊ देता कामा नये अशी तुमची भावना आहे. यातून कळून येतं बाबासाहेबांबद्दल तुमच्या मनात विद्वेष किती आहे. आणि ज्या भाजपला तुम्ही नावं ठेवता, जातीवादी म्हणता, मनुवादी म्हणता, नरेंद्र मोदीजींनी असं सांगितलेलं आहे, या देशाचा कारभार मनुस्मृतीच्या आधारावर नव्हे तर भीमस्मृतीच्या आधारावर चालेल. याचा अर्थ असा की बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाच्या आधारे चालेल असं मोदीजींनी स्पष्ट केलं.
मोदींनी बरोबर.
जर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लिहिलं नसतं तर माझ्यासारखा सामान्य कुटुंबातला माणूस या देशाचा पंतप्रधान झाला नसता, असंही नरेंद्र मोदीजींनी म्हटलं.
खरंय, बोलले ते. हम्म.
म्हणजे आणि या देशाचा सर्वोच्च धर्मग्रंथ कोणता असेल तर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान आहे, हेही नरेंद्र मोदीजींनी म्हटलं. याचा अर्थ असा की नरेंद्र मोदीजी आणि भाजपची रणनीतीमध्ये बाबासाहेब आणि बाबासाहेबांचा सन्मान आणि संविधानाचा सन्मान हे भाजपचं धोरण आहे.
अच्छा, म्हणजे अमित शहाच्या अर्थाचा शब्दशः आपण अर्थ घ्यायचा नाही त्यातला.
बाबासाहेब शब्द शब्दशः शब्दशः अर्थ घेणं आणि कटपेस्ट करून लोकांना भ्रमित करणं ही काँग्रेसची नीती आहे.
हम्म.
अहो, काँग्रेसचं थोबाड अमित भाई शहानी संसदेमध्ये सडकलेलं आहे, तोंड दाखवायला जागा त्यांना राहिली नाही आणि म्हणून काही ना काही तोंड लपवण्यासाठी आणि आपली इज्जत वापर वाचवण्यासाठी त्यांनी आता गदारोळ सुरू केलेला आहे. जो दिल्लीत सुरू केलाय तो महाराष्ट्र नागपूर अधिवेशनामध्ये सुरू केलेला आहे.
हो, चालू आहे आता, तिथे चालू आहे.
त्यांना काही त्यांना खरं बाबासाहेबांचं नाव घेण्याचा अधिकार सुद्धा नाही. आणि हेच म्हटलंय अमित भाई शहानी, तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं आंबेडकरांचं नाव घेता, तुम्ही मतं मागता, परंतु बाबासाहेबांची सिद्धांत कुठं पाळता तुम्ही?
हम्म.
बाबासाहेबांची सिद्धांत तुम्ही पाळले पाहिजे. म्हणजे तुम्हाला बाबासाहेबांबद्दल प्रेम नाही, तुम्हाला संविधानाबद्दल प्रेम नाही, पिढीचं राजकारण करायचंय म्हणून बाबासाहेबांचा तुम्ही वापर करता मत मतपिढीसाठी.
अच्छा. हम्म.
आणि त्याला अमित भाई शहानी विरोध केला, ते योग्य आहे, त्याचा आम्ही समर्थन करतोय.
अच्छा, मला एक एक सांगा, ह्याच्यामध्ये विरोधक कायम आरोप करतात की भाजपला चातुर्वर्ण पुन्हा जिवंत करायचा आहे किंवा भाजप आतापर्यंत वेगवेगळ्या प्रकारे जे हल्ले करते आहे म्हणजे या निमित्ताने, किंवा भाजपचे नेते मंडळी मग लोकसभा निवडणूक काळामध्ये पाच सात त्यांचे खासदार असे बोलले पण होते की आम्हाला चारशे पार कशासाठी पाहिजे की संविधान बदलायचं. म्हणजे आता संविधान बदलायचं नॅरेटिव्ह सेट केलं वगैरे वगैरे, हा प्रचारातला भाग झाला, त्याच्यामुळे जागा कमी मिळाल्या, हा भाग तो तो बाजूला ठेवू आपण. पण हे कितपत सत्य आहे? म्हणजे वारंवार भाजपवर तो आरोप केला जातोय, आता हे लोक विरोधक त्या अँगलनी त्याच्या ह्या कालच्या विधानाकडे त्या अँगलनी पाहतायत आणि भाजपचा खरा चेहरा आता उघडा पडला असं सरळ सरळ आता सुरू आहे.
हे पहा, काँग्रेस सोयीस्कर राजकारण करत आहे, दुसरं काही नाही. नरेंद्र मोदीजी सांगतात की या देशाचा सर्वोच्च धर्मग्रंथ संविधान आहे, माझ्या देशाचा कारभार हा बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाच्या आधारेच होईल असे म्हणतात. मनुस्मृतीच्या आधारावर नाही तर संविधानाच्या आधारावर, भीमस्मृतीच्या आधारावर कारभार चालेल हेही म्हणतात. जे तुम्ही लोकांना जनताला सांगत नाही. आणि एक कोण हेगडे एक नावाचा सामान्य खासदार भाजपचा, त्यांनी असं म्हटलं आणि ते विधान घेऊन तुम्ही लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करता, परंतु तुम्ही हे दाखवत नाही ज्या हेगडेंनी ही भाषा केली त्याला ह्या लोकसभेमध्ये भाजपाने उमेदवारी सुद्धा दिली नाही. हे लोकांना तुम्ही का सांगत नाही?
अच्छा. हम्म हम्म हम्म.
तर काँग्रेस आणि विरोधी पक्ष सोयीस्कर बाबासाहेब वापरण्याचा प्रयत्न करतात. खरा बाबासाहेब आंबेडकर लोकांच्या समोर आणला तर काँग्रेसला पळता भुई थोडी होईल, अशी काँग्रेसची परिस्थिती आहे.
काय बोल, अरे बापरे,
महात्मा गांधींनी खिलाफत चळवळीला पाठिंबा दिला.
बरोबर.
तो खलिफा कुठल्या देशातला होता? तो बाह्य देशातला होता ना.
बरोबर बरोबर.
महात्मा गांधी म्हणतात एक वेळेस स्वातंत्र्याची चळवळ बाजूला ठेवू, पण खिलाफत चळवळीला पाठिंबा दिला पाहिजे.
पाठिंबा
म्हणजे हे मुस्लिमांचं तुष्टीकरण आहे. आणि इस्लाम धर्म हा कधीही भारतभूमीशी एकनिष्ठ राहू शकत नाही, कारण भारतभूमी ही इस्लाम भूमी नसल्यामुळे ती पवित्र भूमी असू शकत नाही. भारतभूमी ही इस्लाम भूमी गैर इस्लाम भूमी असल्यामुळे ही जिहाद भूमी आहे. आणि ह्या जिहादामध्ये जिहाद करून प गैर इस्लाम भूमी इस्लाम भूमी करण्यासाठी जिहाद करणं सुद्धा धर्मयुद्ध आहे असं मानणारा इस्लाम आहे. <laughs> आणि त्या इस्लामाचं तुष्टीकरण काँग्रेस करत आहे. आणि बाबासाहेबांनी हे सगळं चिंतनातून लेखनातून दाखवून दिलेलं आहे.
अच्छा,
मग ह्या परिस्थितीमध्ये बाबासाहेब, खरा बाबासाहेब तुम्हाला मांडायचा असेल तर हाही बाबासाहेब मांडा, परंतु बाबासाहेब सोयीस्कर मांडणं ही काँग्रेसची कुटील नीती आहे आणि हे आम्ही खपवून घेणार नाही. बाबासाहेबांनी काँग्रेसची नीती आणि इस्लामचं तुष्टीकरण पाहिल्यानंतर काँग्रेस हे जळतं घर आहे, जो तो घरात जाईल तो जळून खाक झाल्याशिवाय राहणार नाही, हे बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे.
हो बरोबर, त्यावेळेस संविधान आहे.
मग का बाबासाहेब हेच मांडत नाहीत?
तर सोयीनुसार काँग्रेस थोडक्यामध्ये भूमिका घेते.
तर तर काँग्रेस बाबासाहेबांना सोयीनुसार मांडत आहे, परंतु सोशल मीडियाचा जमाना आहे. बाबासाहेबांनी जे जे मांडलं, जे जे सत्य मांडणं, जे काळाच्या पुढे जाऊन मांडलेलं आहे ते लोकांच्या समोर यायला लागलेलं आहे. आणि जेव्हा जेव्हा बाबासाहेब लोकांना समजेल तेव्हा काँग्रेसचा काळ संपला म्हणून समजा.
का बोलताय <laughs> अमर? बाबासाहेबांच्या बाबतीत मुस्लिमांची, बाबासाहेबांची मुस्लिमांसंदर्भातली जी भूमिका आहे, तुम्ही आता तुमच्या याच्यामध्ये थोडक्यामध्ये सांगितलं, भाजपची तीच भूमिका आहे ना?
बाबासाहेबांची इस्लामविषयक भूमिका ही चिंतनशील आहे आणि अधिक आक्रमक आहे. एवढी आक्रमक भूमिका भारतीय जनता पार्टी सुद्धा इस्लामविषयी घेताना दिसत नाही.
परंतु बाबासाहेबांनी जे मांडलं ते भाजपने सुद्धा मांडलं पाहिजे आणि काँग्रेसचा तुष्टीकरणाचा चेहरा हा बुरखा फाडून टाकला पाहिजे असं माझं मत आहे.
पण अमरजी एक सांगा, आता एकशे चाळीस कोटी, एकशे चाळीस पंचेचाळीस कोटी, आता दीडशे कोटी पूर्ण आपण या सगळ्या एकशे चाळीस कोटी वीस पंचवीस तीस कोटी आज जवळपास मुस्लिम समाज आहे. तर देश तुम्हाला एकच संदेश ठेवायचा. एकीकडे भाजप अशी भाषा करते की अखंड हिंदुस्थान, अखंड हिंदुस्थान म्हटल्यावर तुम्ही पार अफगाणिस्तानपर्यंत जाता, इकडे खाली श्रीलंका, बांगलादेश वगैरे सगळं येतं. अखंड हिंदुस्थानचा नकाशा डोळ्यासमोर आणला आणि त्यातलं इस्लामिक पॉप्युलेशन जर घेतलं तर तुम्ही हिंदू राष्ट्र कसं काय करणार हो?
हे हिंदू राष्ट्र करण्याची ही भाजपचं धोरण नाही.
हम्म
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला अभिप्रेत असणारी संसदीय लोकशाही मजबूत करणं आणि देश परम वैभवाला नेणं ही भारतीय जनता पार्टीची रणनीती आहे, भूमिका आहे.
भूमिका. अच्छा, नाही, बाबासाहेबांची जी भूमिका आहे तुम्ही इस्लाम विषयी प्रॉपर पण जी सांगितली ती भाजप तुम्ही सांगताय तुमच्या याच्याप्रमाणे बरोबर आहे की ती भाजप तितक्या आक्रमकपणे मांडत नाही. त्यासाठी शिवसेना किंवा बाकीचे असे जे हार्डकोर हिंदुत्ववादी आपण म्हणतो ते बरोबर घेतलेत का?
जे जे या मातीशी, या संस्कृतीशी, या संविधानाशी, या तिरंग्याशी, देशाच्या सार्वभौमत्वाशी एकनिष्ठ आहेत, त्यांना ही संस्कृती मान्य आहे, ते सर्व पक्ष आपल्याबरोबर येऊन आपण देशाचा कारभार देश परमवैभवाला नेण्यासाठी आपण करू शकतो. अशा सगळ्यांना एकत्र घेऊन आपण चांगलं काम करू शकतो.
म्हणजे सबका साथ सबका विकास.
म्हणून तर सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास हा हे नरेंद्र मोदीजींनी म्हटलेलं आहे.
अच्छा, मला हे आजच्या अमित शहांच्या जे विधानावरून आता याचा पुढच्या निवडणुकांमध्ये याचा परिणाम समजतो. जसं लोकसभेला संविधान खतरे में खतरे में असं म्हणत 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 भाजपच्या जागा ते दोनशे चाळीस पर्यंत एकदम खाली आलं, दोनशे बत्तीस पर्यंत. पुढच्या काळामध्ये अशा प्रकारे आता ह्या विधानाचा अर्थ तो समजा संपूर्ण सोशल मीडिया काय माध्यमातून काय तो पसरला लोकांपर्यंत तो वेगळा अर्थ गेला तर त्याचा आगामी काळामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार किंवा पुढच्या निवडणुका ह्याच्यावर परिणाम संभवतो का?
काहीही होणार नाही. काँग्रेस लबाड आहे. बाबासाहेब आंबेडकरांना सोयीस्कर वापरतात. बाबासाहेबांविषयी त्यांच्या मनामध्ये पुतना मावशीचं प्रेम आहे, बेगडी प्रेम आहे, हे लोकांच्या लक्षात येऊ लागलेलं आहे. आणि जो जो बाबासाहेबांवर प्रेम करतो, जो संविधानावर प्रेम करतो, तो काँग्रेसचा कलंकित चेहरा ओळखेल.
आणि काँग्रेसच्या अशा पद्धतीच्या बनावट राजकारणाला भीक घालणार नाही.
अच्छा,
लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि पुढील काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारं, संविधानाच्या आधारावर अभिप्रेत असणारं राजकारण मोदी सरकार करेल, लोकांच्या मध्ये मध्ये विश्वास निर्माण करेल. विकसित भारताच्या दृष्टिकोनातून या देशाची वाटचाल होईल, लोक त्या राजवटीवर विश्वास ठेवतील आणि फिर एक बार फिर एक बार मोदी सरकार पुन्हा या देशामध्ये प्रस्थापित होईल, याच्याबद्दल माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही.
देवेंद्र फडणवीस पुन्हा येईल, पुन्हा येईल, पुन्हा येईल बोलले, ते पुन्हा आले.
आले,
मोदी सरकार सुद्धा मोदींनी सांगितलं होतं फिर एक बार मोदी, फिर एक बार मोदी, तिसऱ्यांदा मोदी सरकार आले. म्हणजे याचा अर्थ या पुढच्या काळामध्ये गल्ली ते दिल्ली भाजपची सत्ता कायम असेल का?
बरोबर आहे की ही माती, संस्कृती, आपलं संविधान, आपला तिरंगा, आपलं राष्ट्रगीत याला अभिप्रेत असणारा समाज जेव्हा निर्माण होईल आणि देशाचं धोरण देशाच्या कल्याणासाठी आहे असा विश्वास जेव्हा जनतेच्या मनात निर्माण होईल तेव्हा भाजपची राजनीती स्थिर होईल आणि पुन्हा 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 भाजपचं सरकार, मोदी सरकार पुन्हा या देशावर राज्य करेल.
हम्म, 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 हम्म. छान. माजी खासदार अमरजी साबळे यांनी अमित शहांच्या त्या विधानाच्या निमित्ताने नेमकी आंबेडकरवादी चळवळीची भूमिका काय, भाजपची भूमिका काय आहे या संदर्भामध्ये अगदी विस्तृत भाष्य केलेलं आहे. अमित शहा बोलले तो शब्दशः तसा अर्थ न घेता नेमकं त्याच्यात काँग्रेसच्या बाबतीमध्ये त्यांना जे काही म्हणायचं होतं की काँग्रेस किती आंबेडकर द्वेष्टी आहे हा अर्थ त्यातून अभिप्रेत आहे, त्या अर्थाने ते विधान होतं असं त्यांच्या एकूण बोलण्याचा संपूर्ण मतितार्थ सारांश आहे. अमरजी, आपण इथे आलात, आमच्याशी सविस्तर चर्चा केली, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.